नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी पुन्हा एकदा हायकोर्ट शिपाई भरती याविषयी मी शिपाई पदाचा अभ्यास कसा करायचा, परीक्षेला किती प्रश्न येणार आहेत आणि त्याचं नियोजन कसं करायचं याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. बघा, आपण गेलेल्या व्हिडिओमध्ये सगळ्यांनी पाहिलं होतं मुंबई उच्च न्यायालय आणि त्याची खंडपीठ, नागपूर खंडपीठ आणि छत्रपती संभाजीनगर खंडपीठ याच्या जागेविषयी आपण सविस्तर माहिती पाहिली होती. त्यानंतर आता शिपाई पदाविषयी एकूण परीक्षेला किती प्रश्न येतात, कोणत्या स्वरूपाचे प्रश्न असतील आणि अभ्यास कसा करायचा आणि कोठे करायचा या सर्व गोष्टी आपण सविस्तर सांगणार आहेत मित्रांनो. आता लेखी परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी एकूण किती गुण आवश्यक आहे? 30. आणि परीक्षेला किती गुण, परीक्षा किती गुणाची आहे? 30च गुणाची आहे मित्रा. परीक्षा 30 प्रश्नाची आहे आणि 30च गुण आहेत. प्रत्येक प्रश्नाला एक गुण आहे आणि आपल्याला त्या परीक्षेला पास होण्यासाठी कमीत कमी किती गुणांची आवश्यकता आहे? 15 गुण. 30 पैकी 15 गुण म्हणजे 50% गुण घेऊन उत्तीर्ण झाल्यानंतर नोकरी मिळू शकते. परंतु 15 पेक्षा जास्त गुण घेणाऱ्या विद्यार्थ्याला नोकरी मिळेल का? नाही मित्रा, 15 पेक्षा जास्त गुण घेणाऱ्या विद्यार्थ्याला नोकरी मिळणार नाही. मेरिटमध्ये जास्तीत जास्त मार्क घेण्यासाठी, आणि तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे, जास्तीत जास्त मार्क कसे घ्यायचे, 30 पैकी आपल्याला 29, 28, 30 पैकी 30 मार्क कसे मिळतील हे सविस्तर माहिती सांगणार आहे. एकूण 30 गुणांची प्लॅनिंग आपल्याला बघायची आहे. एकूण प्रश्न किती? 30 प्रश्न असणार आहे. गुण किती असणार आहे? 30. आता हे 30 प्रश्न कोणकोणते विचारले जातील हे लक्षात घ्या. आता 30 प्रश्न कोणकोणते विचारणार आहेत? या 30 प्रश्नापैकी पहिला प्रश्न जर आपण बघितला, एकूण विषयाचा विचार केला तर मराठी विषयाचे एकूण 10 प्रश्न असणार आहे. किती प्रश्न असतील? 10. आता गेल्या वर्षीच्या परीक्षेचा विचार करता काही काही शिफ्टला मित्रा इंग्रजीचे सुद्धा प्रश्न आलेले आहे, शिपाई पिऊन या पदासाठी असणारे. पुन्हा गणिताचे 2-2 प्रश्न विचारलेले आहे. प्रत्येक शिफ्टला म्हणत नाही मी, एका शिफ्टला आलेला आहे. 5/5/2024 ला जी शिफ्ट झाली होती आहे ना शिपाई पदाची 2024, 5 मे 2024 मध्ये त्या ठिकाणी 2 गणिताचे प्रश्न सुद्धा विचारलेले आहे. त्या अगोदरच्या शिफ्टला 10 मार्काचं मराठी व्याकरण होतं. तथा काही प्रश्नपत्रिकेत 10 मार्काचं मराठी व्याकरण आहे, काही प्रश्नपत्रिकेमध्ये इंग्रजीचे 3-4 प्रश्न सुद्धा टाकण्यात आलेले आहे. जे आहे रीतसर ते आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रा. म्हणून मराठीचे 10 प्लस इथं इंग्लिश सुद्धा तुला थोडी बहुत आली पाहिजे, लक्षात ठेवायचे. आपली तयारी दोन्ही बाजून असली पाहिजे. पुन्हा दुसरा विषय जर बघितला आपण, त्याला GK आणि GS चा विषय आहे. GK आणि GS हा विषय, त्याचे किती येणार आहे? 20 प्रश्न. आता GK आणि GS चा अभ्यास करायचा कसा, कोणकोणते विषय येतील मित्रा? GK GS साठी सामान्य विज्ञान काय येणार आहे? सामान्य विज्ञानावर लावलेले शोध असतील किंवा नोबेल पुरस्कार असेल किंवा सामान्य विज्ञानाचे सदिश राशी, अदिश राशी, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, विशेष करून जीवशास्त्रावर सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. रोग कोणते आहेत, जीवनसत्व कोणते आहेत, प्रथिने कोणते आहेत, या घटकावर प्रश्न विचारले जातील. सामान्य विज्ञान असेल, इतिहास असेल, आता इतिहास कसा आहे, इतिहासावर कोणते प्रश्न विचारले जातील, विशेष करून प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहासावर प्रश्न विचारले गेलेले आहे गेल्या वर्षी. आपण महत्वाचे महत्वाचे प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून वेळोवेळी जे अपडेट येतील तुम्हाला त्या माहिती होणार आहेत. इतिहासाचे जे काही प्रश्न येतात ते आधुनिक भारताच्या इतिहासावर सुद्धा प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे तो भूगोल. त्यातल्या त्यात कोणता? महाराष्ट्राचा भूगोल. महाराष्ट्रातील नद्या, डोंगररांगा, पर्वतरांगा, महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग, प्रादेशिक विभाग, या सर्व गोष्टींचा अभ्यास तुम्हाला अतिशय चांगले आणि सविस्तरपणे करायचा आहे. या सर्व घटकांचा सामान्य ज्ञानमध्ये हे सर्व घटक येतात. त्यानंतर यामध्ये चालू घडामोडी आहे. चला, चालू घडामोडीवर सुद्धा काय आहे, खूप सारे प्रश्न या ठिकाणी मित्र विचारले जाणार आहे चालू घडामोडीवर. आता खूप सारे प्रश्न म्हणजे काय, कमीत कमी 2 ते 3 प्रश्न विचारले जाऊ शकतात. भारताची आर्थिक परिस्थिती, भारताचे विकेंद्रीकरण किंवा भारतामध्ये ज्या काही चालू घडामोडी, राजकीय चालू घडामोडी असतील, खेळाशी चालू घडामोडी असतील किंवा जे जे काही महत्वाचे महत्वाचे घटक आपल्याला वाटतात त्या सर्व गोष्टीवर प्रश्न चालू घडामोडी विचारले जातील. त्यामध्ये आपल्याला भारतामध्ये उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय कधी स्थापन झाले, त्यांचं कामकाज केव्हापासून सुरू झालं, कोणी भारतामध्ये न्यायव्यवस्था सुरू केली, हे सर्व परीक्षेला आपल्या प्रश्न विचारले जाणार आहेत. यासाठी सर्व विद्यार्थ्याला एकच सांगायचंय की आपल्याला हा जो अभ्यासक्रम आहे तो सर्व अभ्यासक्रम आपण तर या ठिकाणी सविस्तरपणे सांगण्याचा प्रयत्न केलाय. आता तुम्हाला अभ्यास करत असताना मित्रा हे मराठी आणि GK एवढंच त्यांनी दिलेलं आहे, परंतु काही काही प्रश्नपत्रिकांमध्ये इंग्रजीचे आणि गणिताचे सुद्धा प्रश्न विचारलेले आहे. प्रश्न विचारले म्हणजे घाबरायचं काम नाही, 1-2 प्रश्न आलेले आहे. तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास मराठी आणि GS वर भर द्यायचा आहे. इतिहास असेल, सामान्य विज्ञान असेल, भूगोल असेल, चालू घडामोडी असेल, नागरिक शास्त्र असेल, पुन्हा आपलं राज्यघटना असेल, या गोष्टीवर सुद्धा प्रश्न विचारले गेलेले आहेत. आपला एकही गुण गेला नाही पाहिजे परीक्षेमधून, म्हणून सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची की आम्हाला तुम्ही फॉलो करत राहायचंय. त्यासाठी आम्ही हायकोर्ट शिपाई भरतीसाठी एक धमाकेदार आणि सगळ्याला परवडेल अशी एक बॅच आणलेली आहे 2025-26 साठी. क्लर्क, शिपाई आणि ड्रायव्हर या पदासाठी असणारी जी बॅच आहे ते कोणती आहे मित्र असणारी या ठिकाणी 399 रुपयामध्ये. 399 मध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे या ठिकाणी. सगळ्यांनी आत्ताच ॲप डाउनलोड करायचंय. Direction Academy चा ॲप डाउनलोड करा. बाय Direction Academy चा ॲप डाउनलोड करून प्ले स्टोअरवर जायचं, ॲप डाउनलोड करायचे आणि लगेच हायकोर्ट भरतीसाठी शिपाई पदासाठी किंवा क्लर्क किंवा ड्रायव्हर पदासाठी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे, आत्ताच बॅच जॉईन करायची आहे. आणि जो काही परीक्षेला येणारा अभ्यासक्रम आहे तो सर्व अभ्यासक्रम आपण या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल करून दिलेला आहे. सर्वांनी या संधीचा लाभ घ्यायचा आहे. या ठिकाणी अनलिमिटेड वॉच टाइम आहे, मॉक टेस्ट सिरीज एकदम फ्री आहेत मित्रा, त्याचे वेगळे पैसे नाही. PDF notes एकदम फ्री दिलेली आहे. व्हॅलिडिटी किती आहे? 1 वर्ष आहे, 1 वर्ष. आणि 3000 पेक्षा जास्त प्रश्नांचा असा भरमसाठ सराव आहे. कुठले 10-20 प्रश्न वाचत बसण्यापेक्षा एकदाच 3000 प्रश्न वाचून घ्या, म्हणजे या ठिकाणी काय होईल, आपला अभ्यासक्रम पूर्ण होऊन जाईल आणि येणाऱ्या हायकोर्ट शिपाई भरतीमध्ये आपल्याला सरकारी नोकरी 100% मिळेल याची आम्ही शाश्वती देतो. तुम्ही फक्त एकच काम करायचं आहे की Direction Academyची बॅच जॉईन करायची आहे आणि मन लावून अभ्यास करायचा आहे. काही अडचणी असतील तर विचारत राहा. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत, आपल्या सहकार्यापर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू.